नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी.
राजमाता रमाई जयंतीनिमित्त पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केले त्यांच्या प्रतिमेला अभिवादन. दहावी बारावी परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी संवेदनशील परीक्षा केंद्रांवर राहणार ड्रोनची नजर, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर. खानदेशचे नाव बदलून कान्हादेश करण्यात यावी, खानदेश वारकरी सेवा मंडळ धुळेची मागणी. शिंदखेडा तालुक्यातील वाघोदे येथील इंदाशी मातेचा यात्रा उत्सव उत्साहात संपन्न. Dhule तालुक्यातील नेर गावात पाईपलाईन गळतीकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष. आणि धुळ्यातील जमनागिरी रस्त्याचे काम महापालिकेकडून हाती घेण्यात यावे, आम्ही धुळेकर संघटनेची मागणी.
पाहूया बातमीपत्र विस्ताराने. राजमाता रमाई महिला मंच महाराष्ट्र राज्य धुळेच्या वतीने राजमाता रमाई जयंतीनिमित्त शहरातील जिल्हा क्रीडा संकुल येथील आवारात अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती.
Dhule शहरातील जिल्हा क्रीडा संकुल येथील आवारात राजमाता रमाई महिला मंच महाराष्ट्र राज्य धुळेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे राजमाता जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत असते. त्यानिमित्ताने आज सकाळी 10 वाजता जिल्हा क्रीडा संकुल येथील आवारात पालकमंत्री तथा पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या उपस्थितीत या ठिकाणी राजमाता रमाई यांना या अभिवादन करण्यात आले. 127व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी अभिवादन करून संध्याकाळी 4 वाजता भव्य जयंतीनिमित्त ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते. या जयंतीच्या मिरवणुकीत शेकडोंच्या संख्येने महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होत असतात. सदर या कार्यक्रमाचे आयोजन राजमाता रमाई महिलांचे महाराष्ट्र राज्य धुळेच्या वतीने करण्यात आले. तर यावेळेस माजी नगरसेविका वंदनाताई भामरे, भागाई संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते तथा सामाजिक कार्यकर्ते संजय अण्णा भामरे, शांती कमलबाई साने, कोमल वाघ, रेखाताई पवार, प्रतिभाताई तायडे, निर्मलाताई गवळे, संघमित्रा तायडे, मीना तायडे, स्वाती तायडे, प्रीती मोरे, मंगलाताई नगराळे, रिपीट मंगलाताई मोरे, विजया बिराडे, सुरेखा थोरात, चमेलीबाई थोरात आदी सर्वच पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी राजमाता रमाई महिला मंच महाराष्ट्र राज्य Dhule, रमाई ग्रुप गौतम नगर राजवाडा वलवाडी दर्शन करणारे इंदिरानगर जैतोबा नगर भोकरवीर एकलव्य नगर रमाई ग्रुप नकाणे मिलिंद सोसायटी प्रभाग क्रमांक 1 चे समस्त वलवाडी कॉलनी परिसर Dhule शहरातील सर्व महिला पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
7 फेब्रुवारी 2025. सगळ्यांना माहिती आहे की आज राजमाता त्यागमूर्ती माता रमाईंची जयंती आहे आणि राजमाता रमाई महिला मंच महाराष्ट्र राज्य Dhule यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी राजमाता रमाईंची जयंती मिरवणूक काढून साजरी होत आहे. आज 7 वर्ष पूर्ण झाले आणि 8वं वर्ष सुरू आहे. या 8व्या वर्षात आम्ही राजमाता रमाई महिला मंच जयंतीला पदार्पण करीत आहेत आणि सोने पे सुहागा असं म्हटलं जातं. आणि आमच्या या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आणि बुद्धवंदनेला आज आपल्या Dhule शहराचे पालकमंत्री तथा पणन तथा राजशिष्टाचार मंत्री जयकुमार भाऊजी रावल साहेब, त्याचप्रमाणे Dhule ग्रामीणचे आमदार माननीय रामभाऊ भदाणे साहेबजी यांचा आज आमच्या कार्यक्रमाला हजेरी लागली आणि आम्हाला त्यांचं मार्गदर्शन देखील लाभलं. आणि सालाबादाप्रमाणे संपूर्ण Dhule शहराच्याच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्याच्या महिला, खेड्यापाड्याच्या महिला आपल्या इथं कार्यक्रमाला संध्याकाळी येत असतात. मी सगळ्यांना आव्हान करते की संध्याकाळी 7 वाजता आपल्या स्टेडियम चौक ते वलवाडीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत माता रमाईंची जयंती निघणार आहे आणि या जयंतीला 10 ते 15 हजार महिलांची हजेरी लागते. याही वर्षी आपण सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आपण देतच आहात आणि सगळ्यांनी आपण यायचं आहे. मी सगळ्यांना आव्हान करते, संध्याकाळी राजवाडा प्रतिष्ठानतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला वलवाडीमध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम असतो. त्याच्यामुळे महिलांनी काळजी करू नये. आपण सगळ्यांनी सहकुटुंब, सहपरिवार, मित्र, नातेवाईक सगळ्यांसह आपण या कार्यक्रमाला उपस्थिती द्यायची आहे. त्याचप्रमाणे आपलं प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, आपलं न्यूज चॅनल असेल, आपल्या सगळ्यांचं देखील मी मीडियाचं देखील मी आभार मानते, पोलीस प्रशासनाचं मी आभार मानते, सगळ्यांचं मी आभार मानते. धन्यवाद.
10वी 12वी परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी संवेदनशील परीक्षा केंद्रांवर ड्रोन कॅमेऱ्याद्वारे नजर ठेवली जाणार असून हे कॉपीमुक्त अभियान Dhule जिल्ह्यात यशस्वी करण्यासाठी विद्यार्थ्यांबरोबरच त्यांचे पालक, शिक्षक आणि संस्थांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केले आहे.
दहावी बारावी परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या दालनात आज दक्षता समितीची बैठक पार पडली. या बैठकीत ते बोलत होते. बैठकीत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, शिक्षण अधिकारी प्राथमिक किरण कुवर, शिक्षण अधिकारी माध्यमिक मनीष पवार उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसांच्या कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी 12वी आणि 10वीच्या परीक्षा कॉपीमुक्त, भयमुक्त आणि निकोप वातावरणामध्ये पार पडण्याचे निर्देश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्य सचिव श्रीमती सुजाता सैनिक यांनीही जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व मुख्य कार्यकारी अधिकारी यांची दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक घेऊन आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत.
खानदेशचे खरे नाव कान्हादेश आहे व ते महाराष्ट्र सरकारच्या गॅझेटमध्ये आहे असे पुरावे इतिहासात सापडतात. त्याला पौराणिक संदर्भ सुद्धा आहेत. त्यामुळे खानदेश हे नाव बदल करून कान्हादेश असे नाव करण्यात यावे अशी मागणी खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देऊन करण्यात आली.
कान्हादेशचे नाव खानदेश कसे झाले? यादव साम्राज्याचा अंत होईपर्यंत खानदेशवर यादवांचं राज्य होतं. यादव राजघराण्याचा राजा सेहुडदेव पहिला यांच्या नावावरून नंतर सोहुलदेश असे नामकरण झाले. मग पुढे अलाउद्दीन खिलजीने यादवांवर हल्ला करत त्यांच्या साम्राज्याचा पराभव केला. त्यानंतर 13व्या शतकात मलिक गफूरने रामचंद्र यादवाची हत्या करत या प्रदेशावर सत्ता मिळवली. त्यानंतर 1345 मध्ये फिरोजशाह तुघलक याने मलिक राजा फारुकी यांना थाणेर आणि कुरवंद हे दोन परगणे सुपूर्द केले. त्यामुळे खानदेशचा सर्व भाग फारुकी राज्याच्या आधिपत्यात आला. महाराष्ट्र सरकारच्या गॅझेटनुसार दुसरा फारुकी राजा मलिक नशीर याला गुजरातचा सुलतान अहमद पहिला याने खान ही पदवी दिली आणि या खानाचा हा प्रदेश आहे. त्यामुळे खानदेश हे नाव प्रचलित झाले. यावेळी अहिरांकडे ताकद व संपत्ती असून सुद्धा या खानाची सत्ता मान्य केली. याचा उल्लेख Dhule गॅझेटमध्ये आहे. वरील प्रकारे खानदेशची ऐतिहासिक माहिती असून खानदेश हा मूळचा कान्हा देश आहे हे सिद्ध होते.
शिंदखेडा तालुक्यातील वाघोदे येथील ग्रामदैवत इंदासी मातेचा यात्रा उत्सव यंदाही मोठ्या उत्साहात पार पडला. यात्रेनिमित्त गावात रात्री लोकनाट्य तमाशाचेही आयोजन करण्यात आले होते.
गेल्या अनेक वर्षापासून पूर्वी परंपरागत या ठिकाणी भव्य अशी यात्रा उत्सव पार पडते. तर या यात्रा उत्सवानिमित्त पंचक्रोशीतील खेड्यापाड्यावरील भाविक इंदासी मातेचे दर्शन घेऊन या यात्रा उत्सवाचा लाभ घेत असतात. तरी या यात्रोत्सवात खेळणी, पाळणे, फरसाण, महिलांसाठी गृहोपयोगी वस्तू असे विविध दुकानं थाटली जातात. तर भाविक माता इंदासी देवीचे दर्शन घेऊन या यात्रा उत्सवाचा लाभ घेत असतात. या यात्रा उत्सवासाठी सरपंच राजबाई भील, उपसरपंच योगेश विनोद पाटील, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र कोळी, अधिकार पाटील, किशोर पाटील, विठ्ठल भील, तंटामुक्ती अध्यक्ष मनोज माळी, सोसायटी सदस्य सुरेश माळी, सतीश पाटील, ग्रामस्थ नामदेव पाटील, रवींद्र ठाकरे आदी सर्व ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ, आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने सदर यात्रा उत्सव उत्साहात पार पडत असतो.
नमस्कार, माझं नाव रवींद्र ठाकरे. आमच्या वाघोदे गावाची यात्रा गेल्या 65 वर्षापासून इंदाशी देवी ही आमची कुलदेवता आहे आणि या कुलदेवतेची यात्रा गेल्या 65 वर्षापासून भरते आहे. यात्रेच्या निमित्ताने ॲक्च्युली ठाकरे कुटुंबाची कुलदेवता आहे सर्व वाघोदे गावातील आणि त्यानिमित्ताने शेंड्यांचा कार्यक्रम असतो. त्यानिमित्ताने विविध प्रकारचे नातेवाईक पंचक्रोशीतील यात्रेकरू म्हणजे लोक आमच्या गावाला येत असतात, यात्रेचा आनंद घेत असतात. यात्रेच्या निमित्ताने विविध प्रकारचे पाळणे, त्यानंतर विविध खेळण्याची वस्तू वगैरे असं अनेक लोक या ठिकाणी येतात. आणि दरवर्षी यात्रेच्या निमित्ताने विविध लोकनाट्य तमाशाचं आयोजन केलं जातं आणि त्या लोकनाट्य तमाशामुळे आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे, लोकपरंपरा, लोकनाट्य तमाशाचं, तर त्याचं पालन केलं जातं आहे. त्या गणगौळण, वगनाट्य वगैरे, त्यामुळे अनेक गोष्टी लोकांपर्यंत पोहोचतात, जुन्या परंपरा पोहोचत असतात. आणि गेल्या 65 वर्षापासून ही परंपरा चाललेली आहे आणि पुढेही अशाच प्रकारची परंपरा पुढे चालू राहणार आहे. आणि त्यामुळे आपलं जी लोकसंस्कृती आहे किंवा परंपरा आहे या अशाच पुढे चालू राहणार. आणि ग्रामपंचायत तसंच आमचं इंदाशी देवीचं जे मंडळ आहे त्या मंडळातर्फे हा सगळ्या प्रकारचा कार्यक्रमाचंही आयोजन केलं जात असतं आणि त्याला गावातील सर्व लोकांचं सहकार्य या कार्यक्रमासाठी लाभत असतं आणि अतिशय गुण्यागोविंदाने दरवर्षी हा कार्यक्रम पार पडतो. एका दिवसात जरी यात्रा असते तरी गावातील जे लोक बाहेरगावी गेलेले असतात ते यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्र येतात आणि त्यामुळे त्यांच्या एकमेकांच्या भेटीगाठी देखील त्यामुळे होत असतात. आणि कुठल्याही प्रकारचं गालबोट कधी गेल्या 65 वर्षामध्ये आमच्या या वाघोदे गावाच्या यात्रेला लागलेलं नाही. सर्व जाती धर्माचे लोक अतिशय आनंदाने गुण्यागोविंदाने या यात्रेमध्ये सहभागी होत असतात. धन्यवाद.
Dhule तालुक्यातील नेर गावातील सेंट्रल बँकेजवळील पिण्याच्या पाण्याच्या वॉलला गळती लागल्याने हजारो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होत आहे. विशेष बाब म्हणजे या समस्येमुळे गावातील काही भागातील नागरिकांना पाण्यामुळे वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे या गळतीची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी नेर ग्रामस्थांतर्फे केली जात आहे. पाण्याचा प्रश्न अनेकदा आपण उघड्या डोळ्यांनी पाहिला आहे, तरीही संबंधित विभागाचा बेफिकीरपणा दिसून येतोय. सध्या तर काही दिवसांनी उन्हाळा सुरू होणार असून पाण्याची बचत करण्यासंबंधी जिल्हा परिषद शाळामार्फत विविध योजना राबवण्यावर भर दिला जातोय. कारण उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासू नये यासाठी पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पाणीपुरवठा विभाग यांनाही तशा सूचना दिल्या जात आहेत. मात्र या सूचनांची पायमल्ली होताना दिसत आहे. याला Dhule तालुक्यातील नेरगाव देखील अपवाद नाही. नेरगावातील सेंट्रल बँक परिसरातील पाण्याच्या वॉलला मोठ्या प्रमाणात गळती लागल्याने हजारो शुद्ध पाण्याची नासाडी होताना दिसून येत आहे. एकीकडे पाण्याची नासाडी न करता पाण्याचा अपव्यय टाळावा, पाण्याची बचत करावी याविषयी जनजागृती केली जाते. मात्र नेरगावात पाण्याच्या नासाडीमुळे रस्ते धुवून उठतायत. याप्रसंगी नेर ग्रामस्थांनी गावातील ग्रामपंचायतीकडे तक्रार करूनही अद्यापपर्यंत या समस्येची दखल घेण्यात आलेली नाही.
या गळतीची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी, जेणेकरून उन्हाळ्यात पाण्याची टंचाई नेर ग्रामस्थांना भासू नये, अशी मागणी सध्या नेर ग्रामस्थांतर्फे केली जात आहे. दीपक मोरे, नेर प्रतिनिधी.
Dhule शहरातील मिल परिसर आणि पेठ विभागाला जोडणारा रस्ता जमनागिरीचे दत्त मंदिर ते आयकर भवन पर्यंतच्या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी, अशी मागणी आम्ही धुळेकर संघटनेने मनपा प्रशासनाला निवेदन देऊन केली.
या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने दररोजच किरकोळ अपघात होऊन लहान मोठे अपघात होतात. सकाळी आणि सायंकाळी शाळा भरण्याची आणि सुटण्याच्या वेळेला वर्दळ असते. अनेक वर्षापासून रस्त्याची दुरावस्था झालेली असताना प्रशासनाकडून कामं हाती घेण्यात आलेले नाहीत. महापालिका प्रशासन केवळ अपघाताची वाट पाहत असल्याचा आरोप करण्यात आलाय. सदरचा रस्ता अद्याप दुरुस्त करण्यात आलेला नाही, तरी सदरचा रस्ता त्वरित दुरुस्त करून नागरिकांना दिलासा द्यावा. सदर रस्ता केवळ अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी तयार करण्यात आला आहे का? सर्वसामान्य नागरिकांनी नेमक्या कोणत्या रस्त्यावरून जावे असा सवाल उपस्थित केला. रस्ता न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा श्रीकृष्ण बेडसे, धनंजय गाळणकर, छोटूलाल मोरे, भिका नेरकर, रामकृष्ण शिंदे, प्रकाश गायकवाड, महेंद्र पाटील, रमेश शिरसाट, आबा सोनवणे, पारसदादा देवपूरकर, छोटूलाल मोरे, अण्णासाहेब कणसे, कविता कोळी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
राजमाता रमाई जयंतीनिमित्त पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केले त्यांच्या प्रतिमेला अभिवादन. 10वी 12वी परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी संवेदनशील परीक्षा केंद्रांवर राहणार ड्रोनची नजर, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर. खानदेशचे नाव बदलून कान्हादेश करण्यात यावी, खानदेश वारकरी सेवा मंडळ धुळेची मागणी. शिंदखेडा तालुक्यातील वाघोदे येथील इंदाशी मातेचा यात्रा उत्सव उत्साहात संपन्न. Dhule तालुक्यातील नेर गावात पाईपलाईन गळतीकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष. आणि धुळ्यातील जमनागिरी रस्त्याचे काम महापालिकेकडून हाती घेण्यात यावे, आम्ही धुळेकर संघटनेची मागणी.
याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.